तुझं नाव काय?
वेदिका शामराव शिंदे.
शाळेचं नाव?
भगवती देवी विद्यालय, देवसरी.
लेझर किरणाचा शोध कोण लावला?
हेराल्ड मेमन.
मलेरिया जंतूचा शोध कोण लावला?
Ronald Ross.
कावीळ हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे?
यकृत.
हेट्रॅझेन हे औषध म्हणून या आजाराच्या रोगात दिले जाते.
हत्तीरोग.
रक्त गोठण्यासाठी हे जीवनसत्व मदत करते.
अजीवनसत्व.
लोहाच्या अभावी हा आजार होतो.
रक्तक्षय.
शरीरातील साखरेच्या चयापचयास मदत करणारे संप्रेरक कोणते?
इन्सुलिन.
शरीरातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते आम्ल महत्त्वाचे आहे?
Folic acid.
पिवळ्या व नारंगी रंगाच्या फळामध्ये कोणते जीवनसत्व भरपूर असते?
अजीवनसत्व.
रासायनिक नाव?
रेटेनॉल.
अन्नपदार्थात खाण्याचा सोडा वापरल्यामुळं अन्नातील कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो?
ब अजीवनसत्वाचा.
अन्नपदार्थात खाण्याचा सोडा वापरल्यामुळं अन्नातील कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो?
ब जीवनसत्वाचा.
साठवणीतील बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा केला जातो?
गॅमा किरण.
थायमिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो?
बेरीबेरी.
B3 या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो?
पेलाग्रा.
मानवाच्या प्रत्येक पेशीत गुणसूत्राच्या किती जोड्या आहेत?
23.
आस्बेस्टॉसच्या सतत संपर्कामुळे कोणता आजार होतो? आस्बेस्टॉसच्या सतत संपर्कामुळे कोणता आजार होतो?
हृदयाचा कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर.
पेसमेकर हे साधन कशाशी संबंधित आहे?
हृदयाशी.
कुत्रा चावल्यामुळे होणाऱ्या रोगाला काय म्हणतात?
हायड्रोफोबिया.
लोहित पेशी कशामध्ये तयार होतात?
अस्थिमज्जेत.
डोळे ओलसर आणि स्वच्छ ठेवणे कोणत्या ग्रंथीचं कार्य आहे?
अश्रुग्रंथी.
पित्तरसाची निर्मिती कोणत्या आंतरइंद्रियात होते?
यकृत.
मानवी शरीरातील छातीच्या बरगड्याची संख्या किती?
24.
मनगट हाताचा कोपर, बोटातील सांधे व घोट्यातील सांधे यात कोणते सांधे असतात?
बिजागिरीचे सांधे.
रक्तद्रव यामध्ये सुमारे किती टक्के पाणी असते?
90%.
मानवी शरीरातील प्राणवायूची ने आण करणे हे कार्य कोण करते?
हायड्रोजन. हिमोग्लोबिन.
कोणत्या ग्रंथीचा स्राव अधिक झाल्यास मनुष्याची उंची वाढते?
शीर्षस्थ ग्रंथी.
मानवी शरीरात सर्वात मोठी नलिका विरहित
ग्रंथी.
विरहित ग्रंथी कोणती?
प्लीहा.
रक्ताचा लाल रंग कशामुळे होतो?
हिमोग्लोबिन.
तांबडे पेशी शरीरातील पेशींना कशाचा पुरवठा करतात?
रक्ताचा.
तांबड्या पेशी शरीरातील पेशींना कशाचा पुरवठा करतात?
ऑक्सिजनचा.
1 घन मिलीलिटर रक्तात सुमारे किती तांबड्या पेशी रक्तपेशी असतात?
50 लक्ष.
पांढऱ्या पेशीचे रक्तातील प्रमाण 1 घनमीटर मागे किती आहे?
8000.
रक्तातील कोणत्या पेशी आपल्या आकार बदलू शकतात?
पांढऱ्या पेशी.
रक्ताचे चार गट कोणत्या शास्त्रज्ञांनी तयार केले?
लँडस्टायनर.
अन्ननलिकेची सुरुवात कशापासून होते?
मुखापासून.
वेद किती आहेत?
4.
यज्ञात म्हटले जाणारे मंत्र कोणत्या संहितेत आहेत?
यजुर्वेद.
एखाद्या इंजिनचा वेग मोजण्यासाठी जे एकक वापरले जाते त्याला काय म्हणतात?
अश्वशक्ती.
जैन धर्मात कोणत्या तत्वाला महत्त्व दिले जाते?
अहिंसा.
धर्मज्ञान प्रकट करणाऱ्यास जैन धर्मात काय म्हणतात?
तीर्थकर.
जैन धर्मात एकूण किती तीर्थकर आहेत?
24.
वर्धमान महावीर हे जैन धर्मातले किती तीर्थकर आहेत?
24वे.
वर्धमान महावीराच्या वडिलाचे नाव काय होते?
सिद्धोधन.
वर्धमान महावीराच्या वडिलाचे नाव काय होते? वर्धमान महावीराच्या आईचे नाव काय होते?
त्रिशला.
जैन हा शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला?
जीन.
बौद्ध धर्माचे संस्थापक कोण?
गौतम बुद्ध.
गौतम बुद्धाचा जन्म कुठे झाला?
लिंबुनी.
गौतम बुद्धाच्या पित्याचे नाव काय?
सिद्धार्थ. सिद्धोधन.
गौतम बुद्धाचे मूळ नाव काय?
सिद्धार्थ.
गौतम बुद्धाच्या आईचे नाव काय?
मायादेवी.
बोधी म्हणजे काय?
सर्वोच्च ज्ञान.
धमनी, शीर, केशवाहिनी हे कशाचे प्रकार आहेत?
रक्तवाहिन्या.
हृदयातून शरीरात रक्तवाहून नेणाऱ्या नसांना काय म्हणतात?
धमन्या.
लाळेमुळे कोणत्या पदार्थाचे पचन होते?
पिष्टमय पदार्थाचे.
हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि रेनिन ही कोणत्या रसात असतात?
जठररसात.
अन्नाचे शोषण मुख्यतः कोणत्या आंतरदेहात होते? अन्नाचे शोषण मुख्यतः कोणत्या आंतरदेहात होते? नेत्रभिंग अपारदर्शक होण्याच्या क्रियेला काय म्हणतात?
मोतीबिंदू.
चेतासंस्थाच्या सर्वात महत्त्वाचा सुसंघटित भाग कोणता आहे?
चेता.